हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज शिवन्याला 3 month complete झाले. तर मग म्हटलं चला तिचं थोडंसं फोटोशूट करावा. तर दर महिन्याच्या महिन्याला मी फोटोशूट करते, तुम्हाला माहिती. तर तिला आता 1 महिना पण कंप्लीट झाला, म्हणजे मागं कसं 4 महिन्याचा फोटोशूट केला होता, तर आता 5 महिने कंप्लीट झाले, मग त्याचं पण फोटोशूट करणार आहे मी. तर या महिन्यामध्ये कशी दिवाळी आलेली आहे ना, तर 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे. तर मला चला दिवाळी आलेली, मग दिवाळीचंच थोडंसं आपण डेकोरेशन करू. तर दिवाळीचं थोडंसं डेकोरेशन पण करणार आहे. आणि आज कसं अनु पण आलं आहे शाळेतून, तर अनु म्हणे चला मामी मी पण मदत करते. तर अनु पण मदत करणार आहे मला दिवाळीचं डेकोरेशन, सिम्पल डेकोरेशन करणार आहे. तर अनु चला आता आम्ही डेकोरेशन स्टार्ट करतो आणि डेकोरेशन पण करायला सुरुवात करतो. आता चालू आहे डेकोरेशन करायचं काम आणि अनु पण आज मला मदत करते आहे डेकोरेशन करायला. तर अनु त्यांचा आज चित्रकला पेपर होता आहे ना अनु?
हां.
तर त्यांचे पेपर पण संपले, आज लास्ट पेपर होता चित्रकला. आणि मग काय आता सुट्ट्या लागते नाही ना अनु?
उद्या आहे ना.
तर हॅप्पी नाव काढलं आहे, स्वस्तिक काढलं आहे अनुनी. तर तिचीवाली फर्स्ट दिवाळी आहे ना, मग म्हणलं चला थोडंसं वेगळं डेकोरेशन करू. तर चालू आहे आता, तोपर्यंत आत्याने घेतलं आहे तिला, पिल्लू आत्यांजवळ आहे, खेळती मस्त बाहेर. तर अजून पूर्ण नाही झालं, आताशी स्टार्ट केलं आहे, अजून पूर्ण झाल्यावर पण दाखवू तुम्हाला. तर आता अनु पिल्लूचं आवरते, म्हणजे तिचा मेकअप पण केला आहे आणि ड्रेस पण घालून राहिला आहे अनु. झोपायची नाही ना ती, <laughs> डोळे चोळती ना पिल्लू.
नाही. हां.
अरे बाबू पुरक्या वाजायचं काम चालू आहे, हां काय चालू आहे? पुरक्या वाजवती. कोणता ड्रेस घालायचा? डंगरी डंगरी ड्रेस घालायचा. अय्यो <laughs> घाला ड्रेस घाला, तर मी बनवते तिचं. Bye bye. कशी बघती ना ती.
मामी पण काढते आता, मी पण काही काढू लागले.
चालू डेकोरेशन करायचं काम. पूर्ण झाल्यावरती दाखवू नाही का?
हां.
एक एक कंप्लीट करून घेऊ, अजून करू राहिलो ना आपण. चालेल काढून घेऊ आधी.
काढते आता आणि मी पण त्यांना मदत करू लागले.
तर ना आता चालू आहे, म्हणजे हॅपी दिवाळी नाव काढून झालंच आहे. तर अनुनी काढलंय मस्तपैकी हॅपी दिवाळी आणि स्वस्तिक. तर आता थोडंसं काय डेकोरेशन राहिलंय ते पण मी काढून घेते, म्हणजे कंप्लीट होऊन जाईल.
तर आता अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे आणि आता फक्त पिल्लूला आणून ठेवायचं आहे म्हणजे शिवन्याला. तर तिचं पण आवरलेच आहे, पण ती झोपली आता, झोपेतून उठली का तिला इथं ठेवा लागणार आहे. आता झालं आहे डेकोरेशन कंप्लीट करून आणि पिल्लूला पण, पिल्लूचं आवरून झाल्यानंतर पिल्लूला पण इथं आणलं आहे. आणि तेव्हा कशी करते ती, पायावर पाय ठेवते तू तर. पिल्लू हे काय आहे, नवीनच काढलंय तू आता, नवीनच काढले काय आहे? तर पिल्लूची ह्या वर्षी म्हणजे पहिली दिवाळी आहे, फर्स्ट दिवाळी राहील तिचीवाली, त्यामुळे मग म्हणलं चला आज दिवाळीनिमित्तच थोडंसं फोटोशूट करू. तर ते पण पाय पाहिली कशी ठेवती ती. काय आहे पिल्लू, काय चालू आहे तुझं? झोपेतून उठल्यामुळे ती काय सायकल खेळा ना एवढी, नाही तर लय सायकल खेळते आहे ना पिल्लू. तर हॅप्पी दिवाळी नाव काढलं स्वास्तिक आणि it's my first Diwali आणि पंती काढली आहे छोटीशी, आहे ना पिल्लू. लय गपगप आहे पिल्लू तू, लय गपगप आहे. कंप्लीट झालंय आणि पिल्लूला पण आणून ठेवलंय म्हणजे शिवन्याला. तर तिला सुद्धा ड्रेस घातलाय मस्तपैकी, आहे ना पिल्लू. काय आहे आज मस्त फोटोशूट चालू आहे ना. तर हे बघा, अनुनी पण मदत केली मला आज डेकोरेशनसाठी. हा हो काय रे पिल्लू, हॅप्पी दिवाळी पिल्लूसाठी. तुला पण छान वाटतंय. झोपेल होती बरं का ती, झोपेतून उठली. हो काय रे पिल्लू, भूक आली आहे तिला, तोंडात हात घालून राहिली पिल्लू. हा तोंडात हात घालती तू. तर सिंपल असं डेकोरेशन केलंय पिल्लूचं आणि पिल्लू पण मस्त खेळती. हा हा खेळते तू? ती म्हणते हा मी खेळते, हाय ना पिल्लू, खेळती ती पण. सायकल नाही खेळायची आज पिल्लू, सायकल नाही खेळायची. रोज किती सायकल खेळते, आज काय झालंय सायकल खेळायला? सायकल खेळती तू, करडती, कशी खेळायची सायकल? हो हा गाशी. हा झोपेतून उठली ना ती, त्याच्यामुळे अशी करती थोडीशी चिडचिड. हा.